धुळ्यातील भीमनगरात बाबासाहेबांच्या जयंतीचा जल्लोष सुरू झाला असून विविध कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. यामध्ये प्रामुख्यानं महिला युवा नेत्या पूनमताई जितेंद्र शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली मातोश्री अंजना आई उंदा शिरसाट महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत आयोजित भीमनगर महिला भीमजयंती उत्सव समितीतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जात आहेत. 10 एप्रिल रोजी या कार्यक्रमांना सुरुवात झाली. या प्रसंगी माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, युवा नेत्या पूनमताई शिरसाट, माजी महापौर प्रतिभा चौधरी, बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या अल्पा अग्रवाल, कुसुमताई शिरसाट, नयना दामोदर, सरोजताई कदम, प्रमिला पाटील, वंदना सातपुते, उर्मिला पाटील, वैशाली आडखमोल यांच्यासह महिला मान्यवर उपस्थित होत्या. यावेळी 5 ते 18 वयोगटासाठी ग्रुप डान्स, 18 ते 35 वयोगटासाठी फॅशन शो, खुल्या वयोगटासाठी भाषण स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, 9 ते 16 वयोगटासाठी नृत्य, 8वी ते 12वी विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. निबंध स्पर्धेसाठी माता रमाई जीवनचरित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महिलांविषयी भूमिका हे विषय होते. या स्पर्धांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला. विविध वयोगटातील मुली, विद्यार्थिनी आणि महिलांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपले कलागुण सादर केले. या सादरीकरणाला भीमनगरवासियांसह प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेऊन वाहवा केली. तसेच दिनांक 11 एप्रिल रोजी मोठ्या वयोगटासाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, ग्लास शो, टिकली शो, उखाणा घेणे, 1-2 शो इत्यादी स्पर्धा झाल्या. बक्षीस वितरणासह सत्काराचा कार्यक्रम झाला.